तर मित्रांनो, सलग 3 निवडणुकांमध्ये शिवसेनेचे वर्चस्व राहिलेल्या maval loksabha मतदारसंघात यंदा शिवसेनेच्या दोन गटांमध्येच लढाई जुंपण्याची दाट शक्यता आहे. खरं तर शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या मतदारसंघांमध्ये आमनेसामने उभे राहणार आहेत. अन्य पक्षांना युती आणि आघाडी धर्माचं पालन हे करावे लागणार आहे. तर शिवसेनेचे विद्यमान खासदार shrirang barne यांना हॅट्रिकसाठी उमेदवारीसाठी अडथळ्यांची शर्यत पार पाडावी लागू शकते. मग अशात यांमध्ये कसा सामना होऊ शकतो त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर पुणे आणि रायगड जिल्हा मिळून 2009मध्ये अस्तित्वात आलेल्या maval loksabha मतदारसंघात गेल्या 3 निवडणुकांमध्ये शिवसेनेने विजय हा मिळवलेला आहे. त्यामुळे हा मतदारसंघ पक्षाचा बालेकिल्ला असल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. तर गेल्या तिन्ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने युती धर्माचं पालन केल्यामुळे सेनेला हे यश प्राप्त झालेलं. यंदा मात्र शिवसेनेतच फूट पडली, त्यामुळे शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट एकमेकांसमोर आमनेसामने उभे राहिलेले आहेत. तर मतदारसंघातील पक्षीय बलाबल लक्षात घेता भारतीय जनता पक्षाने उमेदवारीची मागणी केलेली आहे. किंबहुना बारणे यांनी कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी असा आग्रहसुद्धा धरला जातोय. तर माजी मंत्री बाळा भेगडे किंवा भाजपचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष शंकर जगताप यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याची तयारी कार्यकर्त्यांनी दर्शवलेली. मात्र पक्षश्रेष्ठींचा आदेश आल्यास आक्रमक कार्यकर्ते मावळ भूमिका स्वीकारून युतीचे धर्माचे पालन करतील अशी शक्यता सुद्धा आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांनी निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीच्या घोषणेबाबत केवळ औपचारिकता बाकी. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक असलेले बारणे युतीच्या उमेदवारीची घोषणा होण्याच्या प्रतीक्षेत आहे. तर maval loksabha मतदारसंघात पाहिलं तर पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड, मावळ आणि रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत, उरण विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. तर चिंचवड, पनवेलमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, तर पिंपरी आणि मावळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. तर कर्जतच्या आमदाराने शिवसेनेला पाठिंबा दर्शवलेला आहे, तर उरणच्या अपक्ष आमदाराने भाजपला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे सहाही विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या वर्चस्वाखाली आहेत असंच दिसून येते. तर अशात महायुतीच्या जागावाटपात पाहिलं तर शिंदे गटाने उमेदवारीवर दावा सांगितलेला आहे. त्यामुळे विद्यमान खासदार बारणे यांचं पारडं जड झालेले. तर युतीच्या धर्मामध्ये भाजपची मोठी ताकद बारणे यांना मदतीची ठरणार असल्यामुळे त्यांचं संपूर्ण लक्ष उमेदवारी मिळवण्यावरच केंद्रित झालेले. तर त्यांच्या विरोधात पाहिलं तर महाआघाडीतर्फे उद्धव ठाकरे गटाने रणशिंग फुंकलेले, हाती मशाल घेऊन वाघेरे पाटील प्रचाराला लागलेले आहेत. त्यामुळेच मतदारसंघात तुर्तास सरळ लढतीचे चित्र निर्माण झालेले.
त्यामुळेच मग यंदाच्या loksabha निवडणुकीमध्ये मावळमध्ये शिंदे विरुद्ध ठाकरे गटात सामना पाहायला मिळेल, ज्या shrirang barne हॅट्रिक करणार का असाच प्रश्न निर्माण होतोय. अशात तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून त्यांचे 17 उमेदवार हे जाहीर करण्यात आलेले आहेत. तर मग यात कोणकोणते उमेदवार हे पाहायला मिळणार आहेत, त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.